जालना महानगरपालिकेत भाजपच्या वंदना मगरे पहिल्या महापौर ठरल्या. महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपच्या वंदना मगरे, उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड. कैलास गोरंट्याल समर्थक वंदना मगरे जालना महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर. आज दिनांक 6 रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत भाजपनं एकहाती सत्ता मिळवत इतिहास रचला आहे. जालना महानगरपालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपच्या वंदना मगरे तर उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड झाली आहे. महानगरपालिकेच्या 65 जागांपैकी 41 जागांवर विजय मिळवत भाजपनं स्पष्ट बहुमत प्राप्त केलंय. या पार्श्वभूमीवर महापौर व उपमहापौर पदावर भाजपचेच उमेदवार निश्चित झाले. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वंदना मगरे यांच्यावर पक्षानं विश्वास टाकत महापौर पदाची जबाबदारी सोपवली आहे. महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदांचा कार्यकाळ 15 महिन्यांचा असणार आहे. वंदना मगरे आणि राजेश राऊत यांच्या नावाची शिफारस माजी आमदार कैलास गोरंट्याल तसेच भाजप महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. त्या शिफारशीनुसार दोन्ही पदांसाठी उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. आज महापौर पदासाठी वंदना मगरे व उपमहापौर पदासाठी राजेश राऊत यांनी अर्ज दाखल केले. त्यांच्या विरोधात कोणताही अर्ज दाखल न झाल्यानं दोघांचीही निवड बिनविरोध झाल्याचं स्पष्ट झालंय. जालना महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठीची अधिकृत निवडणूक प्रक्रिया 9 फेब्रुवारी रोजी पार पडणार असून त्या दिवशी या निवडीची औपचारिक घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान या ऐतिहासिक निवडीबद्दल माजी आमदार कैलास गोरंट्याल तसेच भाजप महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांनी समाधान व्यक्त करत जालना शहराच्या विकासासाठी महापालिकेतून प्रभावी कामकाज होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
पालिकेत.
जालना शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींनी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी प्रचंड बहुमत दिलं. 41 नगरसेवक आमचे निवडून आले. अर्थातच भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि भारतीय जनता पार्टीचा उपमहापौर दोन्ही उमेदवारी अर्ज आम्ही आज या ठिकाणी भरलेले आहे. महापौराच्या माध्यमातून श्रीमती वंदना अरुण मगरे यांना महापौर पदाचा अर्ज भरला. उपमहापौर पदासाठी माननीय राजेश रामभाऊजी राऊत यांचा अर्ज त्या ठिकाणी भरला. आणि ही प्रक्रिया करत असताना भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे. ह्या सर्व गोष्टी आम्ही श्रेष्ठींच्या कानावर टाकतो आणि श्रेष्ठीकडनं आदेश आल्याच्या नंतरच हा सर्व फॉर्मॅलिटी आम्ही ह्या ठिकाणी पार पाडलेली आहे. निश्चितच प्रदेशाच्या परवानगीच्या नुसारच ही सर्व प्रक्रिया पार पडली आणि आज दोघंही उमेदवारांचे अर्ज आम्ही त्या ठिकाणी भरलेले आहे. भारतीय जनता पार्टीने अगोदरच विकासाच्या अजेंडावरच आम्ही निवडणूक लढलो, विकासाचा मुद्दा घेऊन गेलो आणि निश्चितच जालना शहराच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देईल भारतीय जनता पार्टी आणि मोठ्या प्रमाणात विकासाचं नियोजन करू आणि भारतीय जनता पार्टीचा विकास करू शकते हे एकदा जनतेने दाखवून दिलेलं आहे.
ओके.
हे बघा,
महापौर कोणाचा असेल हे तर ठरलंय भाजपचं, पण नाव काय आणि उपमहापौर कोण?
जालनामध्ये महानगरपालिका झाल्यानंतर पहिला महापौराचा मान वंदना मगरे यांना भेटला आहे आणि उपमहापौर म्हणून सन्मान्य राजेश राऊत यांना भेटला आहे. आम्ही सर्व हे नाव श्रेष्ठांना पाठवलं. श्रेष्ठाने दोघांचं नावानं हिरवा कंदील दिला आणि दोघांचं नाव भरून आता आम्ही पार्टी कार्यालयात चाललो.
बरं, आता जालना महानगरपालिकेत भाजपचा तर झेंडा फडकलाय, पण आता येणार निवडणूक आहे जिल्हा परिषद, याचं चित्र कसे आहे?
100% जे माइंडेट आम्हाला नगरपालिका महानगरपालिकेत भेटला ते माइंडेट आम्हाला जिल्हा परिषद भेटणार, पंचायत समितीत भेटणार.
आभार.